Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणारे अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. 21 सप्टेंबर रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या आदेशानुसार खेड विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राजगुरू गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवेलगत होलेवाडी येथील पुलाखाली आरोपी प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून प्रथमेश रमेश बोराडे वय 25 वर्ष, राहणार पाबळ रोड, राजगुरुनगर, सुनील बबन पाचपुते वय 26 वर्ष, राहणार चिंचोशी, तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता सुनील बबन पाचपुते यांच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा मला प्रथमेश बोराडे याने दिला असल्याचे त्याने सांगितलंय. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. सदर बाबत खेड पोलीस स्टेशन येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी खेड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, खेड.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.